ऋषिकेशला बाय बाय भरून निघालोय आता. मला का नाही घरी जाव का पुढची ट्रिप कॅन्सल करावं, घरची सारखी म्हणतात माघारी ये, माघारी ये. आता काय मित्रांनो, फायनली तुमचा भाऊ आलाय बंजी जम्पिंग करायला. इतक्या वर उडी मारणार आहे, 109 मीटर वर उडी मारायची. हार्ट अटॅक वगैरे नाही ना आता?
नहीं नहीं, कुछ नहीं आएगा, सेफ है, प्रोफेशनल स्टाफ है वहाँ पे।
हा, प्रोफेशनल स्टाफ आहे ना, डर नहीं ना लगेगा मेरे को?
हाँ, डर तो सबको ही लगता है।
कोणी होतं त्यावेळेस मला असं भीती वाटत होती, धक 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 धक. डोळा बंद केला आणि दिलं ढकलून अंग, इतकं भारी मजा वाटली. नंतर असं डायरेक्ट ड्रॉप झालो. गाडीचं काय जातंय, आवाज येतोय एकदम असा, तुम्ही पाहू शकता इथं. गाडीचं ऑइल वगैरे सगळं चेक केलं, पण तर हरिद्वारमध्ये बरोबर मी ज्या टायमिंगला पोहोचलोय त्या टायमिंगला गंगा आरती चालू झाली आणि खूप सारे लोक गंगा आरतीसाठी थांबलेले आहेत. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी ऋषिकेशमध्ये पडलो असतो, कॅमेरा पडला असता ऋषिकेशमध्ये. तर ह्या गुरुद्वारात थांबलो, एकदम एकदम जबराट मोठा गुरुद्वार आहे. तर त्याच्या हॉलमध्ये थांबलो होतो, हॉल नंबर 3मध्ये अशी राहण्याची सोय होती. तर चला आता, तर इथं थंड पाणीच आहे आंघोळ. तर कालच गंगाजीमध्ये डुबक्या आणल्या 4-5. तर आता नाही इथं सामान आहे, इथं झोपलो होतो, आता ब्रश करून निघतोय. चलो. हे भाई आपला किधर से भाई?
गो महाराष्ट्र.
महाराष्ट्रातनच आहे. त्याला मराठी येते थोडी थोडी, ह्याला नाही येत, दुसरा आहे त्याला चांगली येते मराठी बोलायला. मित्रांनो, तर हे आपला भाऊ भेटलाय, बेसिकली सरदारजी आहे, पण ह्याला मराठी येते. मराठी काय म्हणते, सरदार, मराठी सरदार आहे.
मराठी सरदार म्हणतात.
मराठी सरदार आहे, सगळं मराठीत बोलतोय.
मी पण पुण्याला राहतो, मगरपट्टाला.
मगरपट्ट्यात राहतोय ह्यो भाऊ, आणि ह्यो त्याचा बरोबर ह्यो शिकतोय थोडा थोडा मराठी. तर भाऊ काय म्हणशील मला इथं पाहून?
ते सगळे आता मराठी माणसं भेटले मला गुरुद्वाराला ऋषिकेशला आणि लई चांगला वाटला. म्हणजे मराठी माणसं भेटले तर मला खूपच चांगला वाटतो, असं आहे.
मला ऋषिकेशला बाय बाय भरून निघालोय आता. मला का नाही घरी जाव का पुढची ट्रिप कॅन्सल करावं, घरची सारखी म्हणतात माघारी ये, माघारी ये. आता काय करायचं काय का नाही. इथनं शिमलाला जायचंय मला, माझ्या नियोजनानुसार. बघूया कसं होतंय. चलो चलते, देखते क्या होता है.
मित्रांनो, तर कटिंग करायला आलोय इथं. लयच केसन दाढी वाढली तर बघूया आता केसन दाढीचा सेट करतो. चलो भाई, ये अपना भाई ये बनाएगा. हा भाई. मित्रांनो, कटिंग केल्यावर कसं दिसतोय आता? कटिंग करायच्या अगोदर कसं दिसत होतं? ह्या भावाने केले. 120 रुपये झाले. पैसे देतो त्याला, निघतो आता इथनं. मित्रांनो, पहाडात आल्यापासून हे पाणी भेटतच नव्हतं फिल्टरचं, असंच पाणी पित होतो. आता भेटलं एका ठिकाणी, कटिंग केली तिथंच तिथंच भरून घेतलंय पाणी. चलो. मित्रांनो, इथं नाश्त्यात इथं व्हेज बिर्याणी, म्हणजे भातासारखं आपलं मसाले भात. इथं पोहे बिहे नाही. इथं 20 रुपयाला प्लेट आहे. एक खाल्ली, मला चांगली लागली तर दुसरी पण खातोय आता. चांगलं लागते तशी. भरपूर लोक खातात. मग जिथं तिथं बघावं तिथं व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणीच आहे. 20 रुपयात, 40 रुपयात फुल. मित्रांनो, तर शिमल्याला जायचं होतं, ते कॅन्सल केलं, कारण मला बंजी जम्पिंग करायची असं मनात नाही इतकी फिलिंग आली ना भाऊ, केलं पाहिजे आता मी. म्हणजे आता रेट पण कमीत आणि माझी लय मनात नाही इच्छा आहे पहिल्यापासून की करायची करायची करायची. तर करू आपण बंजी जम्पिंग. बघूया कसा एक्सपिरियन्स असतोय वरून उडी आणायला. तर एक भाऊ ओळखीचा आहे, त्याच्याबरोबर बघूया कसं करतोय. कमीत करत असला तर कमीत करू. इथनं परत संध्याकाळी देहरादूनला जाऊ मग मला. बघूया कसं होतंय. नाही तर घरी जायचं असलं तर घरी जाऊ आता. बघूया कसं. घरची लय सारखी सारखी म्हणतात ये ये ये.
कर रखे भैया ने.
मित्रांनो, तर फायनली आलोय आता परत बंजी जम्पिंग. हे भाऊ आता त्यांनी काल मला फॉलो केलं आणि मला पण फॉलो करायला सांगितलं होतं, तर त्याला मी फॉलो केलं आणि ते सारखं मला त्याचे व्हिडिओ येत होते बंजी जम्पिंगचे. मित्रांनो, तर आता मी निघालो होतो ह्याच्या दिशेने, आपल्या देहरादूनच्या दिशेने, म्हणजे आपल्या शिमलाला जायचं होतं. पण हा भाऊ आहे, ह्या भावाला मी, ये भाई को मैंने मतलब हमारी बातचीत हो गई तो हमने एक दूसरे को फॉलो कर लिया था. तो नाही बंजी जम्पिंगचे व्हिडिओ टाकतो सारखा, म्हणजे लोकांकडून बंजी जम्पिंग वगैरे करून घेतो. तर त्याचे व्हिडिओ पाहिले आणि मला पण वाटलं आपण पण केली पाहिजे. तर या भावाकडे आलोय. तर भावाने रेट वगैरे म्हणजे मला नेटच करून दिलाय, म्हणजे त्याचं मार्जिन वगैरे सगळं काढून दिलं, टाकलंय डायरेक्ट. जे बंजिंगवाल्यांचं आहे तेवढंच ठेवलंय. मी ते काय सांगणार नाही तुम्हाला किती रेटमध्ये केलं, काय केलं. पण त्यांनी भावाने मदत केली, त्यामुळे माझे भरपूर पैसे वाचले. भाई, कितने हाइट वाला करने वाला हूँ मैं बंजी जंपिंग?
आपका है 109 मीटर्स.
मतलब फीट में बताओ.
फीट में 300 के ऊपर है.
385 कुछ तो रहेगा, नहीं तो 350.
हाँ, ऐसे ही है.
109.
123.
109 इंटू 3.28, 350 फुटावनं बंजी जम्पिंग करणार आहे.
350 फीट।
तर बघूया कसं वाटतंय आता. त्यांची टीम पण चांगली आहे सगळी. भाऊ म्हणला कमी करून द्या की कमी करून दिलं. बेसिकली मी बंक दुसरं करणार होतो 100 फुटावरचं, ते तर लय कमी देत होता, पण भाऊ म्हणला आलाय तर हे कर, हे सगळ्यात बेस्ट आहे. ये मैं क्या बोल रहा हूँ, समझ में आ रहा है क्या?
नहीं।
मैं बोल रहा हूँ कि मैं तो वो करने वाला था, आप बोले ये करो, ये बेस्ट है.
अच्छा, नहीं नहीं। हाँ जी, हाँ जी।
मतलब खरं सांगायचं म्हणजे ते जे बाहेर लोक विकतात जेवढ्या पैशात तेवढ्या पैशात तर भाऊने मला हे करून दिले. तर चला जाऊया आता. काय भीती वाटेल बहुतेक मला वाटतंय तर भाऊला त्यासाठी तुझ्या भाई हार्ट अटॅक वगैरे नाही ना आता?
नहीं नहीं, कुछ नहीं आएगा, सेफ है।
हा,
प्रोफेशनल स्टाफ है वहाँ पे।
प्रोफेशनल स्टाफ है ना, डर भी नहीं ना लगेगा मेरे को?
हाँ, कोई डर तो सबको ही लगता है, पर यह है कि आप थोड़ा खड़े रहोगे वहाँ पे तो वो आपको पीछे से बताएंगे कि थोड़ा होल्ड करो, लंबी सांस लो, फिर उसके बाद जंप कराएंगे।
हाँ, धक्का देंगे. हाँ हाँ, ओके.
जब
कितना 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 मिनट का खेल है?
10-15 मिनट का खेल है सारा।
ओके ओके ओके, चला तर चला जाऊया आता. इथनं 15 किलोमीटर जायचे. बाईने लोकेशन वगैरे दिली तर तिथं जाणार आहे मी. चलो, या मित्रांनी बहुत चांगली मदत केली आपल्याला. चलो बाई.
ठीक है मालिक, मिलते हैं।
हा मिला. मित्रांनी मदत केली, पैसे कमी केले आपले. तर चला जाऊया. मित्रांनो, केदारनाथ फक्त 223 किलोमीटर, बद्रीनाथ 291 आहे, पण जाऊ शकत नाही आता कारण कपाट बंद आहेत दोन्हीचे पण. आपण चाललोय बंजी जम्पिंग करायला, हवेतनं उडी मारायला. मला आता धक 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 व्हायला लागली. चलो मित्रांनो, तर ऋषिकेशपासनं जवळपास ऋषिकेशपासनं जवळपास 12 किलोमीटरच्या अंतरावर आलो. दिसलंय फायनली बंजी जम्पिंग. तर आलोय. ही काय ही दिसतंय ना, ती निळ्या कलरचं, तिथं जायचंय आपल्याला. अयो बाबो, इतक्या वय उडी हाणणार आहे आता. 117 मीटरवालं आहे आणि हे 109 मीटरवालं आहे. 109 मीटरवाल्यापाशी जायचं आहे आपल्याला. ए रामकृष्ण हरे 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 पांडुरंग. <laughs> ए भाऊ लई डेंजर आहे. Bungee parking, India's highest bungee jumping 117. 117वालं पण तो भाऊ बांधला, काही गरज नाही 117वाला, तिथं काही एवढं हे नाही. फ्लॅश भाई, ये ऊपर वाले पे जाने के लिए रोड किधर है?
आगे जाना, बैक कर, बैक में जाना है आपको।
किधर से?
नीचे से जाना, लेफ्ट होना है। लेफ्ट होने के बाद रोड पकड़ लेना, उसका बेस आ जाएगा, वहीं तक ले जाएगा।
बंजी जम्पिंगच्या इथं फोन काढू दे भाऊ. फ्लॅश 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 आहे, फ्लॅश नाव याचं. तर फ्लॅश बंजी जम्पिंग आहे. तिथनं जम्प करायचं आहे 109 मीटर, 260 फुटावरनं जम्प करायचे. ओ हो हो, हां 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 पाण्याचे फवारे बिवारे येतात असं म्हणतात तिथं. बघूया कसं आहे. मित्रांनो फायनली तुमचा भाऊ आलाय बंजी जम्पिंग करायला. इतक्या वरनं उडी मारणार आहे, 109 मीटर वरनं उडी मारायची आणि डेंजर असं आताच दगदग व्हायला लागली मला. अयो कसलं उंच आहे. तर हे मला करायची इच्छा नव्हती, पण एक भाऊ होता ऋषिकेशमधला, काल आमची ओळख झाली, बोलणं झालं. मी राफ्टिंग केली त्यावेळेस त्यांनी आम्ही एकमेकांना फॉलो केलं. त्यावेळेस त्याचे व्हिडिओ पाहून मला इन्स्पायर झालं की म्हणलं आपण पण केलं पाहिजे. मुली वगैरे म्हातारी माणसं पण काय काय उड्या आणतात, तर आपण पण केलं पाहिजे. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती, तर आलोय. तर त्या भावाने मला रेट पण व्यवस्थित करून दिला, म्हणजे सगळे कमिशन वगैरे काढून फक्त जे जे त्यांचा वर्किंग चार्ज आहे तेवढेच पैसे घेतलेत. त्यामुळं मी कळतोय, नाही तर माझं तसं बजेट नसतंय असल्या गोष्टी करण्याचं. तो भाऊ म्हणला सांगू नको कोणाला, एवढंच आहे, बाकी काही नाही आहे. तर ह्या मी जी राईड काय नाही त्याची किंमत 4000 आहे, त्यांनी मला कमीत करून दिलेली आहे, त्यामुळं मी उडी हाणाय चाललोय. चला बाय बाय. काय नाही करायचं मित्रांनो, तुम्ही फक्त पहा पुढच्या व्हिडिओमध्ये जिवंत येतोय का नाही काय माहीत नाही आहे. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. मित्रांनो, तर इथं आल्या नाही पहिला फॉर्म भरून घेतात, बाबा तुम्हाला काय आजार आहे का, दमा आहे का, अस्थमा आहे का, काय आहे का, तुमचं कुठं पहिलं हाड मोडलंय का, काय मोडलंय का, तर ते घेऊन घेतात. म्हणजे डिक्लेरेशन फॉर्म काय घेतात की काय झालं तर आम्ही जिम्मेदार नाही आहे, पण त्यांची 100% गॅरंटी असते की काय होत नाहीये. पाहू शकताय. तर चला आता हे पेमेंट करायचं आणि जायचं. ये भाई अपना गाइड आप करेंगे गाइड ना? Okay okay. So एक एक दो मेरे पहले भी होएंगे ना, उनका देख सकता हूँ मैं कैसा फील है. हाँ मित्रांनो, तर फायनली आलोय. तो ह्यो भाऊ बघा, ह्या भावाने जम्प केलंय, कसं फिलिंग आहे त्याला विचारायला पाहिजे. हाऊस दस इतक्या वय ना ह्यांनी 85 मीटर वयनं मारलेली.
नहीं नहीं, सब वहां पे रखना है।
नाथ भाऊ, अजून एका कोणाच तरी शूट करतो मी आणि मग जातो, सामान ठेवून वरती जातो. मित्रांनो, तो फायनली आता कॅमेरा वगैरे आत ठेवतो आणि जातोय. पहिलं वॉशरूमला जाऊन येतोय. तो वॉशरूम कुठे आहे बघू द्या. कुठलं आहे तुम्ही? पुण्यातलं कुठलं? आकुर्डी. अलाउड नाही ना करत. तुम्ही मारली का उडी? तुम्ही किती मिटायची?
109.
109. कसं वाटलं?
खतरनाक
हा फिलिंग कसं आहे? असं हार्ट अटॅक आल्यागत होतं का?
हो, एक नंबर. हार्ट अटॅक हो. बरं झालं म्हणलं पाण्यामध्ये आलो.
<laughs> हो, ये इकडं व्हिडिओ मध्ये. हा भाऊ आपला पुण्यातला आहे. तर भाऊ निकाल केलं. भाऊ, कसा होता एक्सपिरियन्स?
एक नंबर भाऊ, सगळ्यांनी एकदा लाईफ मध्ये ट्राय केलंच पाहिजे भाऊ. इथं नाही आलं आणि बंजी जम्पिंग जर केली नाही तर काहीच फायदा नाही ऋषिकेशला येऊन.
पैसे वळत आहेत का?
वसूल भाऊ, पूर्ण पैसे वसूल.
Okay okay. मग असं मी तर केलंय, पेमेंट केलंय, पण असं मरताय का काय वाटतंय का?
तुम्ही पण ट्राय करा भाऊ. पण पहिली गोष्ट, पुढे गेलं ना काहीच घाबरायचं नाही.
हा, okay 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 okay.
direct गणपतीचं नाव घ्यायचं आणि उडी मारायची डायरेक्ट. जर फाटली तर गेली मग.
फाटणार तर नाहीये भाऊ इतक्या लांब. मी ऑल इंडिया करतोय बाईकनी, तो त्या पॅशन प्रो बाईकनी.
अरे भाई, हा, अरे वा भाई, खतरनाक ब्लॉगर आहेस.
हा हा हा, MH backpacker म्हणून आहे इंस्टाग्रामला, स्वप्नील देवडे 112.
काय नाव? ओके ओके.
ए भाई, इधर आ. ये इसने अभी जंप किया है. कैसा एक्सपीरियंस रहा तुम्हारा? हाँ, बढ़िया था.
बढ़िया था।
दग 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 है क्या?
हाँ, एक नंबर। नहीं नहीं, बिल्कुल नहीं है मैं।
कितने क्या हाइट से किया आपने जंपिंग?
दौड़ के।
नहीं नहीं, कितना हाइट से किया?
ये 109 फीट।
109 क्या? दौड़ के सीधा कूद गया क्या?
हाँ जी, हाँ जी।
ओके ओके, मैं भी वैसे ही करूंगा.
ठीक है, बहुत बढ़िया है।
Okay okay. मित्रांनो, तो वॉशरूमला वगैरे जाऊन आलोय. आता बॉडी वेट वगैरे चेक काय नाही ते लिहून घेतील. तोपर्यंत कॅमेरा वगैरे ठेवून देतो मी सगळं. आता जी शूट होईल ती त्यांच्या ह्याच्यातच शूट होईल. बघूया कसं होतंय. डेंजर आहे, डेंजर आहे, डेंजर आहे. चला, आता जातो मी डायरेक्ट. खूप कस येत आहे खाली. मित्रांनो, तर फायनली जम्प करून आलोय. आला पहिलं जरा भीती वाटली, पण नंतर न मजा आला. पाहू शकता, इथं यांचं ऑफिस आहे. इथं केली जम्प मी. तर चला, व्हिडिओ घेऊ आपण अगोदर. व्हिडिओ देतात ते मोबाईलमध्ये. कसा आलाय व्हिडिओ बघू द्या. आज कटिंग करून आलोय, माझा चेहरा बिरा बारीक दिसत असेल लय. ओके, आलोय मी इथं. आता माझी जम्प दाखवतात का टीव्हीला? सर, टीव्ही को लगेगी क्या मेरी?
मित्रांनो, तर मी पहिला व्हिडिओ इथं केला होता, पण हे भाऊ म्हणले की रेकॉर्ड करू नको, त्यामुळं रेकॉर्ड नाही केला. आता एक नंबर व्हिडिओ आलाय, पण ते 1500 रुपये म्हणतात व्हिडिओचे, पण सिनेमॅटिक व्हिडिओ आहे पूर्ण. तर बघूया, एवढे पैसे तर नाही द्यायला माझ्याकडं, पण तो उद्या येईल आपला जंपवाला. ये खाली ये वाला आएगा क्या?
हाँ, वन एंगल का रहता है।
फेस रिएक्शन नहीं आएगी उसमें?
नहीं, फेस रिएक्शन अगर आया होगा थोड़ा बहुत आ जाता है, अगर नहीं आया होगा तो नहीं आता है।
ओके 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 ओके. तर हे फ्रीमध्ये हा व्हिडिओ येणार आहे आणि हा पेडमध्ये. तर बघूया कसं होतंय आपल्या. चला अगोदर हे चेंज करतो मी. समझ में आ रहा है क्या मेरी भाषा कुछ?
हाँ, बता रहे हैं आप अपने चैनल को कि ये सिनेमैटिक वीडियो है, पेड वाला है, 1500 रुपये चार्ज ले रहे हैं, ये फ्री वाला है, ये बताएगा आपको।
हाँ हाँ, समझ में आ रहा है मराठी, मतलब समझ में आती है, हिंदी मराठी सेम ही. मित्रांनो, तर फायनली आपली जंप झाली. एक नंबर जंप होती, म्हणजे खूप भारी वाटलं. वरती कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे, तर काढून घेतात सगळं, म्हणजे लोक देतात तिथं ठेवायला. आणि डायरेक्ट वरच्या मजल्यावर नको, म्हणजे जवळपास किती 109 मीटरवरनं उडी मारायची. काय नाही वाटत शेवटपर्यंत, पण धकधुक धकधुक होती. शेवटच्या पॉईंटला येतं ना, ज्यावेळेस आपण टिल्ट कोण होतं, त्यावेळेस मला असं भीती वाटत होती, धकधुक धकधुक. डोळं बंद केलं आणि दिलं ढकलून अंग, इतकं भारी मजा वाटली. नंतर ना असं डायरेक्ट ड्रॉप झालं आणि ते हिसकं देतं वरती माघारी वडलं 4-5 वेळा. ह्या पाण्यात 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 ही झालं होतं, फ्लॅश ऑन होतं, त्यामुळं लय मजा आली. सगळ्यांनी केलं पाहिजे, पण महाग लय ही. तर मला तर काय त्या एका मित्र होता माझा, त्याच्या पैसे कमीत लागले होते मला, म्हणजे माझ्या ओळखीचा झाला होता, तर कमी पैशात केली मी राईड. पण एक नंबर आहे भाऊ, एकदा तरी केली पाहिजे. मी खरं तर ही मिस करणार होतो, मी गेलो होतो, पण त्या भावाची रील पाहिली मी चुकून, आणि मग त्या भावाला कॉन्टॅक्ट केला, म्हणलं म्हणजे आमची ओळख झाली होती आदल्या दिवशीच, तर त्याच्यामुळं राईड पॉसिबल झाली, आणि त्याच्यामुळं थोडे पैसे पण वाचले. आणि एक नंबर आहे भाऊ, तुम्हाला ते रील पाहायला भेटेलच, नाद खुळा. चला बाय बाय. मित्रांनो, फ्लॅश बंजीमधनं केले होतं आपण, भारी वाटलं मला तर. चला, पैसे लय गेले पण.
लोक मजा घेतात. हे बघा, ते फ्री फॉलचं पण भारी आहे. मला आता परतच्या वेळेस मी फ्री फॉल काय नाही, 117 मीटरचं पण आहे. लई लोक येतात तसे. एक फक्त जस्ट स्प्लिट सेकंडची भीती आहे, बाकी काय नाही आहे. मजा आहे. चला, आपलं आता घरी जायचा विचार आहे माझा आज. फायनली आजपासून मी रिटर्नचा प्रवास चालू करतोय, कारण माझी आई आहे ती सारखी मला विचारतात ती बाई कधी येणार आहे, कधी येणार आहे, कधी येणार आहे. आणि मेन म्हणजे काय झालं माझं, मी आता नीट विचार केला तर मी लद्दाखला ह्या वर्षी पण येणार आहे परत. त्यावेळेस मी वैष्णवदेवी आणि हिमाचल प्रदेश कवर करणार आहे. कारण आत्ता जाऊन माझं मी फक्त वैष्णवदेवीलाच जाऊ शकतो. स्पिती व्हॅलीला पण जाणं अवघड आहे, कारण तिथं लय बर्फ आहे. तिथं पण मग कुठल्या तरी ट्रॅव्हलिंग एजन्सीकडून 4x4 गाडीत बसून जाणं, त्यात खर्च लय होतो. त्यासाठी आपलं नंतर न लद्दाख 2025 ट्रिप ज्यावेळेस आपण करणार त्यातच वैष्णवदेवी करणार आपण, जमलं तर अमरनाथ यात्रा पण करणार आणि मग स्पिती व्हॅली आणि हे सगळं एकत्रच करणार. बघूया कसं होते. एक नंबर भाऊ, थंडी वाजायला लागली, आतला शर्टवाला झालाय. जेवायचे आपल्याला आता, तर जेवण करू कुठं तरी. तिथनं केदारकंठा लय जवळ राहिले, ती केदारनाथ, पण चला बंद आहे ते. मित्रांनो, तर गाडीच्या इंजिनमधनं का खट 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 कसला आवाज यायला लागलाय काय माहिती. लय खराब आवाज यायला लागलाय भाऊ. गाडी दाखवाय पाहिजे आता इथं. मग कुठं पहिलं गॅरेज भेटेल त्या पहिल्या गॅरेजलाच गाडी दाखवणार भाऊ. मला ऑल इंडिया ट्रिपच्या वेळेस अनुभव आलाय भाऊ, लय ताणलं ना की गाडीचा लय मोठा प्रॉब्लेम होतोय. त्यासाठी पहिलं जिथं गॅरेज येईल ना तिथंच गाडी दाखवून घेणार. मित्रांनो, तर गाडी लय आवाज मारायला लागली, तर त्याच्या अगोदर तिथं जरा कमीमध्ये जेवण भेटत होतं, म्हणजे जरा रेट मापात होते, त्यामुळे इथं जेवून घेतोय. इथनं 400 मीटरवर, अर्धा किलोमीटरवर गॅरेज आहे. त्यामुळं आजचा दिवस ऋषिकेशमध्येच जाईल बहुतेक. आज परत त्याच गुरुद्वाऱ्यात थांबायला जायला लागेल, काय सांगता येत नाही माझं तसं. आणि बहुतेक तर माझा प्लॅन रिटर्न जायचाच होईल आता असं मला वाटतंय, कारण मी चेक केलं तर परत यायचंच आहे मला लद्दाख ट्रिपसाठी, त्यावेळेसच वैष्णवदेवी करावं असं माझं विचार आहे. चला बघूया कसं होतंय. मित्रांनो, तर हे थाळी म्हणजे दाल तडका आणि रोटीच घेतले नान, बघूया कसं लागतंय.
मित्रांनो, आवाज का मारतोय म्हणून चेक करा. ऑइल पाहतोय तर ऑइल तर आहे, ऑइल आहे भाई. बहुतेक टायमिंग चेन किट चेन गेली असेल, नाही तर इथं वॉल ऑइल येत नसेल. भाई, ऑयल तो है, गेज को तो लग रहा है ऊपर से, इतने गर्मी गर्म है तो भाई, तो शायद उसका टाइमिंग चेन का आवाज आ रहा है.
अभी बोली तुरंत, अभी तुरंत बोल गई,
हाँ, क्या
पहले आवाज आ रही थी।
नहीं, अभी आई इधर से 2 किलोमीटर पहले से. 2 या 4 किलोमीटर पहले से आ रही है. देखो एक बार आप.
एडजस्टर बोल गया, चैन एडजस्टर बोल गया इसका,
क्या मतलब स्टेशनर क्या?
ये टेस्टर,
ओके ओके,
ये टेस्टर बोल गया।
तो किधर मिलेगा? इधर दुकान किधर है?
2 किलोमीटर आगे जाओ, 2 किलोमीटर नीचे जाओ, नीचे।
हाँ ओके, चेन एडजस्ट गया है क्या?
हाँ, चैन एडजस्टर डलेगा।
स्टेशनर मतलब उसको चेन स्टेशनर बोलते हो गया है क्या?
हाँ, ये वाला चैन एडजस्टर डालेगा, सही हो जाएगा।
ओके. मित्रांनो, तो हे भाऊ म्हणतोय की चेन चेन स्टेशनर गया है. अभी चलेगी ना? आवाज तो बहुत गंदा मार रही है.
आवाज तो करेगी, चैन एडजस्टर बोल गया ना उसका।
हाँ ओके ओके, किस ये कारण क्या है उसका जाने का?
चैन एडजस्टर आगे डलवाओ, अभी सही हो जाएगा आपका।
ओके ओके ओके, thank.
कारण ये होता है कि चैन एडजस्टर जब दबा पड़ती है ना तो बोल जाता है।
हाँ Okay okay okay
आपने चढ़ाई चढ़ाई होगी, अब ये चढ़ाई पड़ेगी ना आगे चलते ही।
okay okay. नहीं, क्या हुआ मालूम है क्या, <laughs> मैंने गियर में स्टार्ट करने गया गाड़ी तो स्टार्ट हो गई पर आवाज मारने लगी.
चैन एडजस्टर
ओके ठीक है, thank you. पैसे दो.
नहीं नहीं,
ओके. मित्रांनो, तर मी आत्ता ऋषिकेशमध्ये आहे आणि ऋषिकेशमध्येच गाडीचं काय होतंय, आवाज येतोय एकदम असा, तुम्ही पाहू शकता इथं. गाडीत ऑइल वगैरे सगळे चेक केलं, पण बहुतेक टायमिंग चेन किटचा आवाज येतोय. आता मेकॅनिक पशी चालू आहे, त्याचं काम चालू आहे पुढं. 100% टायमिंग चेन किटचा नाही तर टायमिंग चेनचा स्टेशनर असतो ना, त्याचा आवाज आहे. बघूया काय प्रॉब्लेम आहे आणि सॉल्व करून घेऊया. असे प्रॉब्लेम येतच राहतात. नीट केली गाडी. क्या हुआ था भाई?
इसका टेस्नर।
स्टेशनर गया था, चेन स्टेशनर. तर मला वाटलंच होतं चेन स्टेशनर नाही तर टायमिंग चेनचा प्रॉब्लेम असेल. तर स्टेशनर 250 रुपये खर्च झाला, म्हणजे त्याने बसून 250. असंच एक आहे 220 रुपयाचा स्टेशनर, 30 रुपये त्याने बसवायला घेतले, 250 रुपये घेतले. जाऊ दे आता काय, ठीक आहे, बरोबरच घेतले, जास्त नाही घेतले. चला आता हरिद्वारला जातो आजचा मुक्काम करायला मी.
ऋषिकेशमध्ये नको आज. चलो, बंजी जम्पिंग केली भाऊ, नाद खुळा या या, मला विश्वास बसा नाही मी बंजी जम्पिंग केली. मित्रांनो, तर फायनली ऋषिकेशमधनं हरिद्वारमध्ये आलोय आता. थंडी लय आहे यार इकडं उत्तराखंडमध्ये. तसं ऋषिकेश हरिद्वार हे मापातच आहे थंडी, पण तिकडं लय होती. आता शिमला बिमलाला जायचं म्हणलं तर लय थंडी भाऊ. बघूया आज माझा फायनल डिसिजन सांगाल मी जायचं का नाही. ओके, विचार करतो आजच्या रात्र, मग उद्या सांगतो तुम्हाला फायनली मी जाणार आहे का नाही, घरी जाणार आहे का इकडं जाणार आहे शिमला मनाली कंटिन्यू. मला जरा माहिती घ्यायची अजून की लद्दाखला जाऊ शकतोय का नाही, काय वेदर आहे काय नाही काय नाही, ते बर्फ पडलाय का नाही ते पाहिजे. चलो, मध्ये गुरुद्वाऱ्यात आलोय आता, मग विचारूया इथं राहायची सोय होती का काय. चलो मित्रांनो, तर ह्या गुरुद्वाऱ्यात नाही म्हणले परमिशन, कारण हे जो आपण मी रामेश्वरममध्ये प्रॉब्लेम बघितला होता तसा सेम प्रॉब्लेम इथं पण आहे, कारण इथं पण कोणतं येऊन सुसाईड केलं होतं अगोदर, त्यामुळे सिंगल लोकाला परमिशन देत नाही आहे तिथं. ओके, तर चला आता पुढं बघूया दुसरीकडे लोकेशनला कुठं भेटते का. मित्रांनो, तर इथं सोलोसाठी राहण्याची सोय नाही होत कमी पैशात हरिद्वारमध्ये. तर आता इथनं मी निघायचं, आता गंगा आरती पाहतो आणि इथनं मी देहरादूनला निघतो. देहरादूनला जाण्याचा रोड पण चांगला आहे आणि ही पण आहे आपलं तिथं काय, तिथं 100 रुपये पण सोय पण चांगली, चार्जिंग वगैरे, गरम पाणी वगैरे सगळंच आहे तिथं, म्हणजे आंघोळीचं वगैरे थंडीचा विषय नाही आहे तिथं काही जास्त, त्यामुळे तिथंच जायचा विचार आहे. आणि तिथनं आपल्याला दोन्हीकडं जाणं सोपं आहे, जर घरी जायचं म्हणलं तरी सोपं आहे आणि जरी शिमल्याला जायचं म्हणलं तरी सोपं आहे. आता तिकडंच जातो, पहिलं गंगा आरतीच्या ठिकाणी जातो. ओके मित्रांनो, पाणी एकदम क्लिअर आहे इथं, म्हणजे पावसाळ्यात आलं तर लय गढूळ पाणी असतंय, पण एकदम मस्त पाणी. चला जाऊया आपण तिकडं हरकी पौडीला जाऊन बघूया गंगा आरती. मित्रांनो, तर हरकीपोडी वर आलोय, म्हणजे हरिद्वारला हरकीपोडी घाट आहे जिथं सगळे हरकीपोडी आंघोळ करायला येतात. तिथं भांडणं झाली, त्यामुळे मला काय बोलायचं सुद्धा नाही. तर इथं गाडी लावली, गाडीवर बॅग ठेवलं, तर बाबाला लक्ष ठेवायला सांगितलंय, तर लगेच चालव म्हणजे पाहून, कारण आपल्याला इथं राहायची सोय होय नाही, कारण इथं मेन तर सिंगलला रूम देत नाही आहेत. आणि दुसरं म्हणजे इथं काय झालंय, इथं रामेश्वरम गत सिच्युएशन झाली की कुणी तर येऊन इथं सिंगल लोकांनी सुसाईड केलं होतं 2-4 जणांनी, त्यामुळे इथं रूम देत नाही, असा सीन आहे. बाकी काय नाही, आता आपल्याला मला सगळ्यात बेस्ट नाही देहरादूनचं वाटलं, त्यामुळे देहरादूनला जाणार आहे मी. इथनं 50 किलोमीटर आहे, कारण तिथं राहण्याची सोय चांगली, चार्जिंग बी लावू शकतोय, सगळंच होऊ शकतंय. तिकडंच जाणार आहे डायरेक्ट आता मी. आणि तिथनं आपल्याला दोन्हीकडं जाणं दोन्हीकडं ॲक्सेसिबिलिटी बी चांगली. चला जाऊया मित्रांनो. तर गंगा आरती चालू झाली, बरोबर टायमिंग लावलोय मी गंगा आरतीच्या वेळेस.
बघा किती लोक आहेत, लोकच लोक आहेत सगळीकडं, जितके पाहा तिकडं लोकच लोक आहेत. पल में ओम जय गंगा माता. मित्रांनो, तर आरती संपल्यानंतर सगळे आपापल्या दिशेने निघाल्यात, कारण आरतीला लय लोक जमा होत आहेत तिथं. चला इथनं एक फोटो काढू. मित्रांनो, तर इथं गंगा आरती चालू आहे. इथं पाहू शकता बाबा ही गंगा आरती घेऊन बसलेले आहेत. आणि हे वरती टावर. तर एक व्हिडिओ काढायचा आहे मला. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आत्ता हरिद्वारमध्ये, तर हरिद्वारमध्ये बरोबर मी ज्या टायमिंगला पोहोचलोय त्या टायमिंगला गंगा आरती चालू झाली आणि खूप सारे लोक गंगा आरतीसाठी थांबलेले आहेत. तर हरिद्वारचं महत्त्व खूप महत्त्वाचं आहे. जे चारधाम यात्रा करतात त्याची सुरुवात ही हरिद्वारमध्ये गंगा स्नान करूनच केली जाते. की जय
श्री गंगे मैया की श्री गंगे मैया की
की जय की जय, श्री गंगे मैया की जय. तर पाहू शकता इथं खूप सारे लोक आहेत. तसा एवढा क्राऊड नाही आहे जेवढा मी ह्याला आलो 4 महिन्यापूर्वी आलो होतो ना, त्यावेळेस खूप गर्दी होती. तर इथं पाहू शकताय मध्ये मेन तिथं गंगाजी इथनं वाहती आणि तिथं गंगा मैयाचा स्टॅच्यू बनवलेला आहे आणि खूप सारे लोक इथं <coughs> गंगा स्नान करतात. एक नंबर आहे. आपण हरिद्वारला ऋषिकेशला होतो, ऋषिकेशवरून हरिद्वारमध्ये आलोय. पण हरिद्वारमध्ये एक ही झालंय की इथं राहण्याची सोय होई नाही माझी, कारण काय झालंय इथं सिंगल लोकांना गुरुद्वारा आश्रम वगैरे असल्या ठिकाणी थांबून घेत नाहीये. कारण जो प्रॉब्लेम आपल्याला रामेश्वरममध्ये पाहायला भेटला होता की लोक कोणत्याही येऊन इथं सुसाईड केलं होतं, त्यामुळे परमिशन नाही आहे असं. तर आता मी देहरादूनला परत चाललोय. ऋषिकेशवरून हरिद्वारला मी मुक्कामासाठी आलतो, पण नाही जमलं. आता मी परत देहरादूनला चाललोय, कारण देहरादूनला एकदम उत्तम राहण्याची सोय आहे. चला बाय बाय. मित्रांनो, तर फायनली देहरादूनला पोहोचलोय आता मी. इथनं आपले लोकेशन जे आहे ते अजून 4.5 किलोमीटर आहे, पण लय ट्रॅफिक आहे आता संध्याकाळच्या वेळेस. 9 वाजायच्या अगोदर पोचायचे का, 9 वाजायच्या अगोदर रिसीट होती तिथं, तर 8 वाजता पोचतोय. पोचून आलो का मेन म्हणजे मी की तिथं चांगली चार्जिंगची वगैरे सोय आहे आणि बाकीकडं राहिलं ना तिथं चार्जिंगची सोय नाही, लय का हे असतं, व्हिडिओ एडिट करायचं जमत नाही, काय नाही काय नाही. तिथं आपलं प्रॉपर 1, 2, 3 वाजेपर्यंत म्हणलं तरी आपण व्हिडिओ एडिट करू शकतो. एंट्री करा सर, एंट्री काय नाही, रुकणे काय हां, एंट्री करतो इथं निघतो.